बोल.
हे पहा, डोश्यासाठी बनवून घेतलेला आम्ही रात्री मिक्सर मधून काढून ठेवलं. असं मस्तपैकी बनले ते. आता त्यात थोडं मीठ टाकते. भारी वाटतंय का? मस्त झणझणीत डोसा बनवायचा आता. हे पहा, आता डोसा चालू आहे करायचा. हे तवा जास्त तापत नाही म्हणून आम्ही बारीक बारीक डोसे केले. हे आता त्याच्यावर आलू चटणी टाकून घेतली मस्तपैकी. आता त्याला पलटून घ्यायचं ना दर झाला डोसा तयार. हे पहा, डोसा झाला आता मस्तपैकी तयार. आता ह्याला बाजूला ठेवून घेऊ मस्तपैकी. आता दुसरा डोसा तयार करू. गॅस मॅडम कर बरं. आता त्याला लई तिखट डोसा आवडते म्हणून थोडी परवीन मारते त्या ह्याच्या मसाला डोसा. तो साधा डोसा आहे, ह्यो मसाला डोसा आहे, है ना?
हा, तुलाच माहिती आहे.
मग आता त्याच्यात मसाला टाकला म्हणल्यावर मसाला डोसाच ना हो. काढू. आता सांबर बनवते. हे पण टोमॅटो टाकला. आता कांदा टोमॅटो परतते ना तर त्याच्यात ना सांबर मसाला टाकायचा आहे. पा थोडी परवीन बी टाकते, भारी होईल तो. थोडी परवीन टाकली, सांबर मसाला पूर्ण टाकते. असं मस्तपैकी बारीक मिक्स करते एक जीव ते. शेवग्याच्या शेंगा आणि गाजर चिरलं होतं मी एक, ते शिजून घेतलं बाजूला. मग आता टाकते त्याच्यात तुरीची डाळ आहे सांबार बनवायला. कसा सुगंध वास आला गं भारी.
हा,
कोथिंबीर असते का याच्यात?
लागते कोथिंबीर पण नाही आता.
वाटतंय सांबार.
भारी
तसा
डाळ टाकून घेतली आता तुरीची. मस्तपैकी ते इथं सगळ्याचा एकजीव करून घेते. मग थोडं अंगापुरतं पाणी टाकते त्याच्यात, मीठ चवीनुसार. मस्तपैकी डोसाचा सांबर तयार. हे पहा कसं सांबर वाटतं भारी, लई भारी वास येतो. हे पहा मस्तपैकी झणझणीत सांबर डोस्या संग खायला केलंय. वाटतंय असं झणझणीत डोश्याचा सांबर तयार केलाय.
भारी.
डोस्या संग खायला आलूची चटणी बनायला लागले. पहा थोडा कांदा परतू घातलाय, त्याच्यात हे टाकायचं. हे पहा आता कांदा परतून घेतलाय, त्याच्यात हे टाकते कढीपत्ता. टाकली थोडी. आता मस्तपैकी डोश्यासाठी आलूची चटणी बी झाली, सांबर झालं. आता राहिले हम्म ढवळी चटणी याचे शेंगदाण्याची. फायनली डोसा झालेला आहे संपूर्ण. हे पहा असं मस्तपैकी खायचं. डोस्याच्या संग खायला चटणी आहे, सांबर आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. हम्म भारी.